चालू करतोय नवीन ब्लॉगला. आपण आज चाललोय मुंबई दराच्या बालगणेशच्या पाटपूजन सोहळ्याला. तर आज आपण तिकडच्या BTS वगैरे मी शूट वगैरे करणार आहे, त्याचा BTS वगैरे बघा आणि तिकडे मजा मस्ती असेल ती बघा. तर बघूया काय होतं. तर अशी चालली आहे तयारी आणि ही केली आहे ह्यानी नाही ह्यानी अध्यक्ष ना, काय रे अध्यक्ष ना, अध्यक्ष अध्यक्ष चालूच आहे.
चालू तर कर पहिला.
अरे याला खोटं वाटतं रे. तू कोण आहेस?
अकाउंटंट मंडळाचा.
कुठला?
काय रे, आहेस कुठं?
झोपा काढत होता.
हा, नाही, काम कर आता, चल आलायस तर सामान काढायला घे.
सामान काढ,
बोललो मी डॉलीला, डॉली मला बोलला पदूला घेऊन जा, पदू बाहेर बसलाय.
मग घेऊन ये जाऊन.
जा घेऊन ये त्याला.
तो नाही येत आहे, बोल त्याला.
त्याला बोल माझं नाव घे.
मग तू आलास ना का, तू आता जा.
सामान पहिले जा, फोन लाव ना त्याला.
थांबा ना.
पाट तयार आहे. लाईट विथ पप्पू बाई.
आता नंबर नाही बोलला आणि आता फोन लावतो.
ओ पप्पू, हा
तिथून बाहेरूनच कल्टी मारणार होतास.
हा,
बघायला आलेलो.
त्याला माहित आहे ना, आत आला की काम लावणार.
आलो बघायला आणि लागलो धंद्याला.
मी काय बोललो?
नाही ना, माहित आहे ना,
का बोललो नाही.
नाही, काय बोलतच नाही तसा.
असा पण काय बोलत नाही तो.
तू काहीच बोलत नसतो, जे बोलतो ते आम्हीच बोलतो.
जय महाराष्ट्र.
राज कुठे काय बोलतो?
आपले सर्व
जोरात बोल, आलं पाहिजे. मी बीप पण नाही करणार
मग माझ्या नावाने मी घालशील.
राज कुठं काय,
तरी घालशील.
राज कुठं काय करतो, काहीच करत नसतो तो.
मिनिएचरचं काम चालू आहे.
सुशांत तयारी करून आलाय. हा, तयारी करून यायचा दिवस आहे का हे? अजून काम झाले ते.
इथे बघ ना, हे
ए चल, आमची नको काढू, चल. मी तर सुशांत मारे ना मी.
जा चल
सुशांत नको नको, प्लीज नको. सुशांत तुला माहिती आहे काही गोष्टी तर नाहीच.
काय
नको ना यार सुशांत, तू माझं दाखवू नको, मी तुला आधीच सांगते.
चल. मी कटिंग करतोय, मला माझ्या कटिंगचं काम दाखवायचं.
शपथ आहे. ओ मामी आहे ना इथे.
अरे मग तू येतो काय, मी काय करू?
दे इकडे त्या इथे दे.
चालू आहे रे,
अरे गप ना, शूटिंग चालू आहे ना. तुझं काय इथे चालू आहे.
तिथे तर बंद आहे, तिथे चालू आहे.
हे अजून कुठला काय लावायचंय? अरे तो चिपकव का? गणपती कुठे?
अरे व्हिडिओ चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे टीव्हीला.
हाय. गणपती कुठे?
हा, हे पण माझ्या गँग मध्ये आलेत ना. हे तू कॅमेऱ्याच्या मध्ये आलीस.
ये तुझं गोप्रो कुठे लावलाय?
कॅमेरा उचलला. हाय. हे बघा, तयारी चालू आहे. इथे या एक मॅडम आहे.
दुसरा गणपती कुठे?
सगळेच ब्लॉगर आहे.
अरे कशाला?
माझ्या घर मी सगळ्यांना व्लॉगिंग शिकवले आता सध्या.
चिपकवू का?
त्यांना वाटतच नव्हतं.
गॅप बघ.
नाही, सध्या ते मला मी दिसत नाही ना कुठल्या माझ्या व्लॉग मध्ये, तर मला दिसण्यासाठी
करेक्ट.
मी दिसण्यासाठी मी त्या लोकांना व्लॉगिंग शिकवली. ऍटलिस्ट मी दिसेल कुणाच्या तरी व्लॉग.
कैसा लगा मेरा मजा?
काय बोलतोस? जे काय पाऊस आला तर
मोठी छत्री घेऊन बसूया ना.
कोण बसणार? तू?
मी बसेल.
तुझ्या पोराला सांग.
नको, मीच बसतो.
नाही, पोराला बसव ना, पोरगा लहानच आहे ना.
तो छत्रीसोबत उडून जाईल.
अहो.
जागा बघ, जागा बघ, जागा बघ, जागा बघ, जागा बघ.
आतमध्ये नाही.
जागा बघ.
बस इकडे ना. हा.
बस.
वरती घे, वरती घे. हा.
बाळ गणेश मुंबई तेरा नाही.
वरती वरती वरती, खाली खाली. मुंबई बाळ गणेश.
मुंबई तेरा कुठं आहे?
हा घे, बरोबर. आता तू
करतोय, बोलली असती जावं.
A few moments later.
लावली छप्पर.
बारिश, इतना मेहनत करके बारिश क्या करेंगे?
पीछे दिखा, पीछे दिखा. झालं का? ए कीबोर्ड घे. ए पोरांनो, भिजायचंय का?
चिबूड घे, कलिंगड घे.
डेकोरेशन के उद्घाटन में बारिश का उद्घाटन हो रहा है.
काय म्हणायचं आहे? अध्यक्ष साहेब शांत झाले आता.
देऊ अजून तुला तुकडा.
हा मग
एक तुकडा लागेल छोटासा.
अबा उभा लावले तू उभे लाव.
लाव त्याच्या दोन्ही साईड.
उभे उभे लाव.
गेला त्याच्या.
हे कुठे लावायचं? 25 वर्ष
खाली खाली खाली
ए 25 वर्ष.
इथे इथे.
पुढे घे ना. हा बस. हा, अजून थोडा बाहेर घे. हा बस. त्यांमध्ये मोदक येईल, विषय संपला.
हा हे झालं का? आता तिकडे पार्टी यायला लागलंय. अरे त्यांनी खेचला तो. फुलाचं डेकोरेशन करताना धीरज तांबे, धीरज नाही आर्टिस्ट धीरज VLOGS नामकरण केलंय, मीच केलंय, आर्टिस्ट धीरज VLOGS.
KDM.
तर आता आम्ही नाचून बिचून झाले, बघितलं असेल तुम्ही. ह्या ओमकार, हे बघा एक दुसरा व्लॉग आणि एंडिंग पूर्ण एकामेकाच्या व्लॉग मध्ये एंडिंग आहे.
ठीक आहे.
हा, आम्ही लोक व्लॉग एंड करतोय.
तर अशा प्रकारे मित्रांनो पाठपूजन
व्लॉग एंड मी नाही करत आहे, माझा आहे कंटिन्यू, तो व्लॉग एंड करतोय.
पार पडलं. जाते पण आणि आता या 2 नंबर ब्लॉगचा पण एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉग.
त्या लोकांना सोडायला चाललोय आणि ह्याच्या हातात बघा
तोपर्यंत बाय. आणि जाण्याच्या आधी शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
भाई, ये वाला व्लॉग मतलब ये वाला मेरा वाला नहीं, इसका वाला व्लॉग वो खुद एडिट करने वाला है भाई, ऑन कैमरा बता रहा हूँ मैं, और उसके भी कैमरा में बोल रहा हूँ.
हो
हा एडिट हा स्वतः करणार आहे. आता या टायमाला मी नाही करणार एडिट.
मी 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 राहिले.
मी राहिलं.
हे बघा चिल्ली पिल्ले आलेले आहेत,
हे आमचे चिली पिली आलेले आहेत.
आले आले.
ओ आई, आता घरी चालला, खूप दमलेलो आहोत.
तर फुकट गँगचा आता एंड होतोय आणि माझा बाकीचा ब्लॉग पुढे जाऊन शूट होईल.
फुकट गँगचा एंड होतोय.
आणि आता आपल्याला तिथे जायचं पाडव्याला.
फुकट गँग आता घरी चालली आहे सगळी, दमलेत नाचून.
तर परत एकदा सांगतो, व्हिडिओ आल्यावरती
पण आम्ही मीनाक्षी, बंटी,
हा, सगळ्यांना मिस केलं खूप.
सगळ्यांना मिस केला.
बाकीचे आलेले, शुभम वगैरे हाय, ते लोक राहिले, आपला ओमकार मालणकर राहिला,
त्यांना आगमनला भेटू.
हो
ते लोक राहिले यायचे, कारण की लय लांब आहे ना त्यांच्या घरापासून, त्यामुळे.
खूप लांब. तर परत एकदा सांगतो, व्हिडिओ पडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, घंटा वाजवायला विसरू नका.
तेजा नाही माझ्या, तेजा नाही माझ्या, माझ्या घंटा लाईक करते कोण.
हो.
गेले पाय गेले. हा हा हा, परत थंड होऊ दे ना, बंद कर ना. मला कॉन्टेंट पाहिजे. <laughs> गे बंदच झाली, बंदच.
अरे
ओ सोड ना रे, सोड ना, बघूया ना चालू राहते का.
सचिन टिचकुले का सामान आहे सामान. गाडी करा भाई चलाएंगा.
अरे साहिल आणि मी गेलो असतो व्हिडिओ मध्ये.
ए बाबा, आमच्या गावी दशक भरवलं असतंय.
हा
मामा पाय पुरतात काय रे?
चले
बाय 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 बाय.
हा करे. अरे तू VLOGS मध्ये आला लाजतो का रे?
कुठे लाजतो मी?
हा मग जेव्हा व्हिडिओ काढतो तेव्हा असं का करतो?
आमचे डान्स कट करून.
ए भाई वो तो कॉन्टेंट है मेरा.
मामा तू हळद मी सगळीकडे.
मामा मामा कसा मामा
हा हा सगळीकडे.
अरे पण हा हळद खेळून आलाय.
हळदीला गेलेला.
का बुलावलाय कोणी?
हा नाही, आज त्याच्या नावाचं नारळ फोडलाय कोणीतरी. हा गारगार फिरणार आहे आज. चक्रव्यूहात अडकणार आहे तो.
भाई पेढा वेगळाच लागत होता.
BMC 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 okay ऐसे.
बीएमसी के रास्ते पे मुतेगा.
अरे ये नहीं दिखा था.
जा जा जाऊन ये जा, ब्लॉग नाही काढत.
ए मामा गोट्यावर काय बोलतो?
ए जा सामान ठेव, नाही तर बघ ऑन कॅमेरा सांगतोय. हा बीएमसी वाला मुतत होता त्या कॉर्नरला. आम्ही ती व्हिडिओ काढणार होतो पण ते वल्गर वाटेल आणि ते कसं अंडर एज बघू नाही शकत ना,
छोटी चिमणी नाही बघायची होती आम्हाला.
काळी चिमणी बोलतोय रे हा, काळी चिमणी. अच्छा छोटी काळी चिमणी असते ना. भांड तू भांड तू.
मामा काढलंय त्याला बोल, सामान काढलंय.
रडायचा तो.
सामान आम्ही लोकांनी वरती आम्ही होतो, विचार त्याला.
ए, तुला शॉर्टच दे समजलं ना? तू होता सामान काढायला.
मग कोण होता?
ए, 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 ए,
कीबोर्ड घेऊन आलाय खारवरून.
ए, दोन्ही साईड फेकाडे.
बीप मार द्या.
नहीं नहीं नहीं, ये तो तेरे मम्मी पापा को दिखना मांगता है ना.
ह्याला जीवन गौरव दे, खारून घेऊन आलाय.
याला तो दे ना.
त्याला नारळ द्यायचा, तो नारळ कुठे? अरे हा थोडी नारळ देतो, हा पुजलेला नारळ आहे.
अरे हाच द्यावा लागतो.
त्याला नाचायला पाहिजे तेवढी माणसं घेऊन जायला.
ते ड्रम थापला राहिलं रे, कोणीतरी इच्छा होती.
नाही एवढ्या रात्री नाही.
शब्द दिला ना तेवढा चालत ना भाई.
इथे 2 मिनिटात बोलतो, तुला घरी जायचंय.
हा, आम्ही पाठ घेऊन निघालोय.
पाठा पाठ.
हो.
आज पाठ, आज.
आज पाठ घेऊन निघालोय.
पाठ.
हा, आज पाठ, पाठ, मूर्तीचा पाठ. हा, आलो. हा, बोल. हा, मग थांब ना थोडा वेळ, घरी निघाले काय?
बघितलं, बोललो ना तुला.
थांब थोडा वेळ, आलो. हा.
विचार की महाग असेल तर जाता.
तर आम्ही निघालोय पाठ घेऊन, निघालोय पाठ घेऊन आणि आता पाठ देऊ कलाकार आर्ट स्टुडिओ मध्ये आणि मग भेटू पुढे एंड कडे. तो एकटा वन मॅन शो आहे विशालला तुमच्यामध्ये. आई हे बघ, काय बोलतात साई, पाठ घे तू, पाठ घे, आम्ही जाई. आणि ना आम्हाला काय पाठ
आणि पुढचा नाही पाठ पाठ.
इथेच ठेव, बाजूला उभा करून ठेव. कोण घेऊन फिरतोय पैसे?
ठीक आहे, सगळी अगरबत्त्या घेतो. ते लावलेले ते नाही ठेवलं.
ये तेरे ब्लॉग, वो ब्लॉग में आना. काय चाललंय बाई, कसला इगो हर्ट होतोय? बघ, पेटवला त्यांनी.
पेटवला
काय भाई, इगो करतो काय?
काय इगो हर्ट केला रे?
बघितलं ना, भावानी केलं ना, हा असं करतो.
जाऊ दे रे, भाचा आहे माझा, सोडून दे. हा, अजून आग पेटवायला, आग लावायला. ए तर झालं ना, बस. किती पेटवशील? हात मार, हात मार.
इकडे दे.
हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. साईच्या कृपेने.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
राहू दे असं.
काय विषय नाही. मग विषय काय आहे?
विषय नाही, विषय नाही, विषय नाही.
<laughs>
याच ठिकाणी आमचा जो प्रोग्राम होता तो सक्सेसफुल झाला आहे. पारंपरिक सारखं आम्ही उत्सव साजरा केला आहे या ठिकाणी.
उत्सव, उत्सव, उत्सव.
उत्सव.
उत्सव हॉटेल चिंचपोकळीला आहे.
हाँ,
उत्सव हॉटेलला ब्रिज खाली.
सगळ्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप खूप आभार, मनपूर्वक तुमचे आभार.
धन्यवाद.
आप कुछ कहना चाहते हो भांजी जी?
आम्हाला जे मेन सपोर्ट होता
लांजा जी होणार आहे.
हा बघा, हा हळद खेळून आलेला आहे.
ते अध्यक्ष आमचे सुशील गांगुर्डे आणि प्रतीक मोहिते आणि उत्सव प्रमुख कपिल गांगुर्डे यांचा उर्फ बादशाह यांचा सपोर्ट होता, त्यामुळे आम्ही हा उत्सव साजरा करू शकलो आज.
उर्फ लाल्या, उर्फ बंटी उर्फ बादशाह. आणि आमच्यासोबत साई पण आहेत, साईच्या कृपेने साई पण आहेत. तर अशा प्रकारे आपला ब्लॉग इथेच संपतोय आणि आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चुम्मा चुम्माचा
बाय बाय. चला मी परत बोलतो, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आता फक्त.